अशा पद्धतीनं आज व्लॉगिंगला सुरुवात करते. काही प्लॅन नव्हता, पण अचानक लक्षात आलं की म्हटलं आपला चेहरा चांगला असताना आपण एकदा गेट रेडी विथ मी आणि साडीचा लुक वगैरे क्रिएट केला होता. पण सध्या ॲक्नेमुळे म्हणजेच या पिंपल्समुळे आता आपला चेहरा थोडासा खराब झाला आहे, स्किन खराब झाली आहे. म्हणजे आता ती तशी राहिली नाही आहे, म्हणजे डाग सगळे गेलेले होते ते पुन्हा आलेत, काही एक ॲक्टिव्ह ॲक्ने पण आहे. तर अशा वेळेला मी मेकअप कसा करते किंवा तो कसा दिसतो, फरक दोन्हीतला. आणि एक ना मी 2019मध्ये संक्रांतीसाठी अगदी स्वस्तात मस्त असा लुक क्रिएट केला होता, तर तोच लुक आज मी रिक्रिएट करणार आहे आणि छान दिसतोय तो असं मला वाटतंय. आता क्रिएट झाल्यानंतर तुम्हीच सांगा की कसा दिसतोय. आणि त्यावेळेचाही फोटो एक मी यामध्ये ॲड करेन. मी त्यावेळेला व्हिडिओ केलेले नव्हते, करत नव्हते. तर मी जस्ट चेहरा धुतलाय आणि तुम्हाला दाखवतेय की कितपत माझ्या चेहऱ्यावरती सध्या डाग झालेले आहेत. हे बघा, काही ऑप्शन नाही आता, हार्मोनल इश्यूज आहेत, पण पिरियड आता कंट्रोलमध्ये आहेत. प्रितीश यायची वेळ ही 3:30 झालेत, आला तो, त्याला जस्ट पटकन एक मॅगी करून देते, मला स्वतःला चहा घेते आणि लगेच आपण लुक क्रिएट करूया.
Like Polaroids on walls, they remind you to
बढ़िया सा चाय और बढ़िया सी मैगी. मैगी मैं नहीं खाऊंगी, लेकिन मैगी सिर्फ प्रितिश खाएगा. वेळी अवेळी काहीही खायचं नाही, वजन अजिबात वाढत नाही. मी कधीच वेळी अवेळी काही खात नाही. ऑफिसला जातो ना फिजिकली, त्यावेळेचं कसं शेड्यूल असतं की वेळेवर जेवायचं, वेळेवर सगळं, तसंच करायचं घरी असल्यावर सुद्धा. हे माझं रुटीन पहिल्यापासूनचं.
Time is running out. Time is running
हे बघा, व्हाईट ओटा बॅकग्राऊंड कसं दिसतंय. काळ्या कलरची भांडी पाहिजे त्याच्यासाठी, है ना? उलटं झालंय. आता ब्लॅक गॅसवरती हॉबवरती हे किती छान दिसतंय दिसायला, म्हणून मी असं करत असते. काही जणींना वाटत असेल ही सतत यावरती का ठेवते, तर याच्यासाठी ते दिसायला बेटर दिसतं ना, म्हणून. थोडीशी शेजवान चटणी टाकली आहे, खूप सारं चीज आणि ही सिम्पलवाली मॅगी मस्त लागते हं. आता हे बघून मलाही पाणी सुटतंय, पण मी नाही खाणार.
चेहरा वॉश करण्यासाठी हे प्लमचं फेसवॉश यूज केलं आहे मी आणि त्यानंतर निव्याचा लिप बाम लावते आहे. बरं, गुलाबजल आहे हे आणि ॲज अ टोनर म्हणून मी त्याचा वापर करते आहे. हे जे कॉटन पॅड आहेत ना, तर अशा मोठ्याशा पाऊचमध्ये आले होते, तेच मी तुम्हाला दाखवलं. वेनोसिया कंपनीचं हे मॉइश्चरायझर आहे, जे डर्मॅटॉलॉजिस्टनीच सजेस्ट केलेलं आहे. खरं तर माझी ऑइली स्किन आहे, त्यामुळं मॉइश्चरायझर नाही लावलं तरी चालेल असं मला डॉक्टर बोलले होते. सनस्क्रीन मी 2 दाखवले तुम्हाला, पण त्यापैकी एकही मी आत्ता लावलेलं नाही, कारण आता मला कुठेही बाहेर जायचं नाही आहे किंवा संध्याकाळी मला स्वयंपाकच करायचा आहे डायरेक्ट, म्हणून मी आज ते स्किप करते. बरं, हेच मला इथे तुम्हाला दाखवायचं होतं. जेव्हा खूप सारे ॲक्ने येतात किंवा असे हे सारे डाग पडलेले असतात ना, तेव्हा सगळ्यात महत्त्वाचा रोल प्ले करतं हे मॅकचं कन्सिलर. तर तेच मी सगळीकडे व्यवस्थित लावून ते डाग लपवून घेतले आणि छानपैकी कव्हरेज मिळतं या कन्सिलरने, मला खूप आवडलं ते. आणि जेव्हा मी मॅकच्या फिनिक्स मॉलमधल्या स्टोअरला गेले होते ना, तर तेव्हासुद्धा माझा चेहरा खूप असा ॲक्नेनी खराब झालेला होता आणि म्हणूनच मला तिथल्या लेडीनं मॅकचं कन्सिलर दिलेलं होतं. आणि हे मॅकचं फाउंडेशन जे आता पूर्वी याला पंप येत नव्हता, आता पंपसुद्धा येतो त्या बाटलीला. बरं, मार्सचे जे काही मेकअपचे ब्रश मी ऑर्डर केलेले होते, अख्खं किट ऑर्डर केलेलं आहे आणि ते रिसेंटलीच मी वापरायला लागली आहे. अजून तुम्ही पाहताय त्या ब्रशचं जे काही रबर आहे ना, म्हणजे पॅकेजिंगमध्ये त्यांनी ते तसं दिलेलं होतं, ते मी काढलेलं नाही आहे, मी यूज करते आणि ते पुन्हा ॲज it is वरती असं करून ठेवते. तर या सगळ्या ब्रशेसवरती त्यांनी प्रॉपर लिहिलेलं आहे की कोणता ब्रश कोणत्या कामासाठी वापरायचा आहे. तर हा फाउंडेशन ब्रश अशा पद्धतीनं मी यूज करते आहे सध्या आणि छान वाटतंय, मस्त होतो याने सुद्धा मेकअप. आणि असं नाही आहे बरं का की ब्रशमध्ये जास्त प्रोडक्ट जाऊन राहतोय आणि प्रोडक्ट वेस्ट होतोय, नाही. तुम्ही पाहिलं ना की अगदी घेतानाच मी खूप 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 थोडंसंच फाउंडेशन घेतलं होतं. जास्त असा जाड लेअर नाही चांगला वाटत, केकी होतो मग तो आणि जास्त असं चेहऱ्याला भेगा भेगा पडल्यासारख्या किंवा काळा पडतो तो मेकअप. म्हणून मी अगदी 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 खूप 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 थोडंसं फाउंडेशन घेते. लेस is more हेच टेक्निक यूज करायचं मेकअप करताना. आणि हा आहे लूज पावडरचा ब्रश, यावरती सुद्धा लिहिलेला आहे. लूज पावडर मार्सची जी मी नवीनच ऑर्डर केली ती लावून घेतली आणि त्यानंतर मॅकचंच हे कॉम्पॅक्ट आहे जे मी सगळ्यात वरती असं लावते आहे. आणि याने काय होतं, थोडंसं ऑइली झालेला चेहरा असतो ना, तो मॅट फिनिशिंग देतो मग. आणि टिरटीचं हे मेकअप स्प्रे. आता कसं बरं अगदी छान वाटतंय. आले मी ओरिजिनल माझ्या हेअर कलरवरती. तर इंडस व्हॅलीचा बर्गंडी शेड मी यूज केला आहे, जो मला खरंच सूट होतो आहे. आणि लास्ट टाईम जो काही मी ट्रायल केला होता लोरियलचा, तो एकदम फसलेला होता. तर केसांना छानपैकी शाईनसुद्धा आली आहे बरं का. म्हणजे जरी ते मी असे धुवून बांधून ठेवले होते रात्री, व्यवस्थित नाही आहेत ते, तरीसुद्धा त्याची शाईन बघू शकता तुम्ही. आणि हेअर कलर बघा किती गोड दिसतोय, मला खूप आवडतो हा. मी उगाचच लास्ट टाईम ते काहीतरी उद्योग करून ठेवला आणि पैसेही वाया घालवले आणि महिना दीड महिना मला तशाच हेअर कलरमध्ये काढावा लागला. हीट प्रोटेक्शन स्प्रे मारून घेतलाय मी केसांना आणि आता स्ट्रेट करून घेते. अगारोचा हेअर स्ट्रेटनर खरंच याने माझं काम खूप इझी केलं आहे, अगदी पटकन होतं. आणि चला आता आपण 2019चा माझा संक्रांतीचा लुक रिक्रिएट करतोय. तर तेव्हा देखील मी एक असाच हेअर स्ट्रेटनर ऑर्डर केलेला होता आणि छानपैकी केस स्ट्रेट करायला शिकले होते, पण त्याने खरंच खूप वेळ लागायचा. या अगारोच्या हेअर स्ट्रेटनरनी खरंच खूप कमीत कमी वेळेत काम होतंय.
साडी कोणती नेसणार आहे दाखवते. ही साडी आहे जी मी त्यावेळेला नेसले होते आणि ही खास संक्रांतीसाठी घेतली होती. याच्यावरती ना मी एक रेड कलरचा ब्लाऊज स्टिच करून घेतला होता, जो अतिशय घाणेरडा शिवलेला होता. त्यामुळे तो मी काही ब्लॉगमध्ये दाखवला आहे मागे, जेव्हा मी ते सगळे जुन्या साड्या, जुने ब्लाउजेस गोळा करून गावाला दिले होते, त्यामध्ये तो मी ब्लाऊज देऊन टाकला कारण काही कामाचा नव्हता. आणि तेव्हा ना 2019ची गोष्ट आहे बरं काही, तेव्हासुद्धा मला अजून अक्कल नव्हती की पॅडेड ब्लाऊज स्टिच करायचे जर का आपल्याला डीप नेक हवा असेल तर. आणि अगदी कम्फर्ट, झंझट राहत नाही, ब्रा इकडून बाहेर आली तिकडून बाहेर आली आणि ऑकवर्ड फील होणं वगैरे काही नाही. त्यामुळे मी आता साधा असू द्या अगर कसलाही असू द्या, सगळे ब्लाऊज मी पॅडेड स्टिच करते. तर याच्यावरती मी ब्लाऊज कोणते घालणार आहे दाखवते. आता माझ्याकडे 2 स्लीवलेस ब्लाऊज आहेत आणि दोन्हीही स्लीवलेसच आहेत रेडमध्ये. तर ओहो रिमोट पडला. हे बघा, हा एक ब्लाऊज आहे ज्याच्या स्लीव्ज थोड्याशा मोठ्या आहेत, तर सुरुवातीला मी हा घालेन. पाठच्या हुक्सचाच आहे, पण मला ना आता योगामुळे माझ्या शरीराची फ्लेक्झिबिलिटी वाढली आहे, त्यामुळे मी मस्तपैकी हुक्स लावू शकते. तसं काही नाही आहे, मज्जा केली मी, नाहीतर काही जणींना कळणार नाही. कसं आहे की आपण जसं हे घालतो ना ब्रा, तर इथे असं घालायचं आणि मग असं सरकवायचं आणि मग हात वरती घ्यायचे, म्हणजे आपण विदाऊट हेल्पसुद्धा स्लीवलेस ब्लाऊज घालू शकतो. आणि हा एक आहे सोच या ब्रँडचा, हा छान आहे, पण याचं पण काय झालंय माहिती आहे का, माझे खांदे उतरतेत, तर याला ना थोडंसं टेलरकडून मला करून घ्यावं लागणार आहे. थोडे उतरतात तरी पण मी हा घालेन, हाही आणि तोही. पहिल्यांदा तो घालून येते आणि तुम्हाला ना मी काजळ कसा लावते हे दाखवायचं आहे ना.
लॅक्मेचं हे एक पॅलेट आहे माझ्याकडे, ज्याने आपण आयब्रोज डिफाईन करू शकतो. आणि हे बघा, दोन शेड आहेत, एक थोडासा डार्क ब्राऊन आहे, एक थोडासा फेंट आहे. अशा पद्धतीने मी आयब्रोज बनवले आणि छान बनलेत की नाही. तर एलेटिनचं अगदी स्वस्तात मस्त मिळणारं हे काजळ, जे आता बऱ्याच जणींना आवडायला लागले. तर मी कशा पद्धतीने लावते बघा. आता कॅमेऱ्यामध्ये बघून मला जमते की नाही माहिती नाही, पण मी सुरुवात केली आहे. अशा पद्धतीने ना मी लावून घेते. अगदी खालच्या बाजूला पण लावते थोडंसं, आपल्या वॉटर लाईनला तर लावतेच, पण त्यापेक्षा थोडंसं मी खालीसुद्धा घेते, कारण ना खालच्या साईडला मला बिलकुलच पापण्या नाही आहेत. वरच्या टकलू आहेत ते आहेत, खालच्या पूर्णच गंजा आहेत. <laughs> तर अशा पद्धतीने लावते आणि ब्रशनी थोडंसं थोडंसं स्प्रेड करून घेते. टिकतं बरं का हे एलेटिनचं काजळ, अगदी म्हणजे ना असं खाली ओघळून वगैरे बिलकुल येत नाही, छान वाटतंय. आणि जेव्हा आपण वरच्याही वॉटर लाईनला अशा पद्धतीने काजळ लावतो तेव्हा डिफरन्स बघा, डोळे अगदी सुंदर दिसतात आहे, त्यापेक्षाही मोठे दिसतात.
हे बघा, ही जी लिपस्टिक आहे ना, ही मी प्रत्येक साडी म्हणजे कोणतीही साडी नेसू द्या, छान आपला कलर खुलून येतो. सावळ्या मुलींनी तर आवर्जून हा लिप शेड यूज करा. हा नायकाचा आहे आणि शेड आहे महाराणी 02, महाराणी शेड आहे. कशी वाटते शेड? दाताला लागले का चेक केलं, नाही लागलेलं. तर मी अशी तयार झाले होते त्यावेळेला. हां, भांग असा मधून नव्हता, पार्टिशन वेगळं होतं, करते मी त्या अगोदर दाखवते. मी तेव्हा घेतलेल्या या इयरिंग्ज आहेत. हे बघा, अजून आहेत, थोड्याशा काळ्या पडल्यात, पण ऑक्सिडाईज काळ्या झाल्या तरी काही वाटत नाही, छान वाटतात. तर ह्या घालून घेते. आणि ही नोजपिन घातली होती मी त्यावेळेला, खूप शोधून शोधून आणली आत्ता. आता मी मुगवट वगैरे काही काढणार नाही आहे, अशीच घालणार आहे. वाव, छान दिसतीये ना, मस्तच दिसतीये. हां, इथे मिरर आहे. तर इयरिंग्स घालून घेते पटकन आणि मंगळसूत्र दाखवते तुम्हाला. मी त्याच वेळेला ऑर्डर केलेले आहेत, पण मला ना आता आठवत नाही आहे की मी एक्झॅक्टली ते मंगळसूत्र घेतलेत कुठून, कारण मी मीशो चेक केलं, मीशोवरती तर काही ते सापडत नाही आहे.
बघा ना, ऐन संक्रांतीच्या वेळेलाच मला ॲक्ने पिंपल्स आलेले आहेत. लास्ट इयर पण असंच झालेलं होतं, याच पिरियडमध्ये मला पिंपल्स होते. या इयरिंग्ज होत्या आणि एक मंगळसूत्र दाखवते. हे बघा, हे एक आहे आणि हे दोन्ही घातले होते मी आणि हे दोन्ही एकसाथच घेतलेले आहेत. असं छानसं ऑक्सिडाईज लुक करायचं होतं ना मला. हे बघा, हे वालं मंगळसूत्र, छोटंवालं आणि हे ब्लॅक साडीवरती सूट होतं ना. मला माहिती आहे की हा ब्लाऊज एवढा जात नाहीये, बट मी त्यावेळेला सुद्धा असाच घातला होता. हां, फक्त हे पार्टिशन आहे ना, नोजपिन पडली माझी. आता मी त्यावेळेचा पण फोटो इथे टॅग करते. हा, किती माझ्यामध्ये स्वतःमध्ये बदल झालाय बघूया आपण. ॲक्च्युली केस त्यावेळेला थोडेसे लांब वाटत आहेत मला त्या याच्यामध्ये, इथे थोडेसे छोटे वाटत आहेत आणि हे असे पुढे घेतलेले आहेत. ओहो, जुन्या घरी असताना साईबाबा मंदिर जवळ आहे, तर तिथे जायचो आम्ही संक्रांतीला. ॲक्च्युली साईबाबा मंदिरच्या समोर विठू माऊलीच्या पादुका आहेत, तर ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुका आहेत, तर त्या मंदिरात जायचं, तिथे ववसायचं. तिथे खूप साऱ्या लेडीज येतात, खूप म्हणजे खूप छान असतं तिथलं वातावरण, अगदीच मस्त. आणि तिथून पुन्हा साईबाबा मंदिरात येऊन मी फोटो वगैरे काढले होते. तर हा असा काहीसा माझा त्यावेळेचा लुक होता. संक्रांतीला हा असा लुक करू शकता तुम्ही सुद्धा. छान आहे ना? मला छान वाटतोय, तुम्हाला कसा वाटतोय नक्की सांगा. हां, याच त्यावेळच्याच या बँगल्स आहेत. हे पण तेव्हाचंच आहे, हे पण सगळं तेव्हाचंच आहे आणि मीही तेव्हाचीच आहे. फक्त मला असं वाटतं मी थोडीशी जाड झाली आहे, जास्त नाही पण थोडी जास्त, थोडी जाड झाली आहे. आता तो ब्लाऊज नाही ट्राय करणार मी, कंटाळा आलाय. 5 वाजून 10 मिनटं होत आहेत, 5:30च टार्गेट होतं. एक रीलही मला बनवायचं आहे आणि 5:30 नंतर मी तुम्हाला म्हटलं ना, मी एक नवीन काहीतरी उद्योग सुरू केला आहे स्वतःचा, तर तो तुम्हाला नंतर कळणार आहे एक दोन व्लॉग गेल्यानंतर व्लॉगमधून की मी काय करत होते या वेळेला 5:30 ते 6:30. <laughs> तर मला काही राहत नाही, मी असं ठरवलं होतं की नाही सांगायचं, पण मी तुम्हाला ते दाखवेनच डायरेक्ट की मी काय करत होते या वेळेत. हां ठीक आहे, चला आता एक छानसं रील बनवून घेते, छान छान फोटो काढते आणि काढून ठेवते गेटअप आणि कामाला लागते. चलो, असं आहे की बिलकुल टाइमपास करून चालणार नाही आहे मला. चलो, मी अजून साडीमध्येच आहे, चेंज करणार म्हटलं 5:30ला, पण रील्स बनवत बसले. चांगले 2-3 रील्स बनले आणि नंतर लक्षात आलं, अरे यार आपण ही फुल साडी दाखवलीच नाही की कशी दिसतीये. हे बघा, मला तर असं वाटतंय मी अजून 2019 मधल्या सारखीच दिसतीये तयार झाल्यावर. काय सांगू मी तुम्हाला, इतकं बरं वाटलं मला खूप दिवसांनी असं साडी नेसून तयार होऊन. मैत्रिणींनो, माझी एक रिक्वेस्ट आहे, काही असो अगर नसतो कुठलाही विदाऊट एनी फंक्शन तुम्ही घरात छान एखाद्या दिवशी ना तुम्हाला लो फील होत असेल तर अशा पद्धतीनं तयार व्हा, साडी नेसा, आवडीची ज्वेलरी घाला, आवडीचा मेकअप करा जसा हवा तसा, छान छान फोटोज काढा, रील बनवायला आवडत असेल तर रील्स बनवा. तुम्हाला ते पब्लिक नसतील करायचे, तेवढा कॉन्फिडन्स नसेल तर राहू द्या, बट बनवा आणि स्वतःच लाख वेळा बघायची ती नंतर. खूप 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 खुशी मिळते, छान वाटतं आणि ना असा मूड एकदम फ्रेश होऊन जातो. मला ना सतत ते ऐकण्याचं, तुम्ही पाहिलं ना मेकअप स्टार्ट जेव्हा मी केला तेव्हा काय माझ्या स्किनची हालत होती, तर ते तसं सतत डोळ्यासमोर बघून बघून मलाच डिप्रेशन आल्यासारखं. मी डिप्रेशनमध्ये सहसा जात नाही, मी शब्द वापरते तसा फक्त की तुम्हाला कळावं सिव्हिअरिटी, की मला काय फील होत होतं. तर आता मला खूप छान फील होते. <laughs> माझ्या आवाजातील एक्साइटमेंटवरून तुम्हाला कळलंच असेल की किती छान फील होते. आणि मी रील्स पण बनवले आणि जो काही माझा प्लॅन होता, जे काही करायचं ते कॅन्सल केलं मी आणि म्हटलं जाऊ दे, आपण इतकं छान दिसतोय तर आहो येईस तोपर्यंत ठेवूया. मेकअप जमलाय. अरे मला आत्ता आठवलं की मी ब्लशच नाही लावलेला. ठीक आहे ठीक आहे. संक्रांती दिवशी मात्र मी आठवणीनं ब्लश लावेन. आणि ब्लाऊज काल जो दिला आहे तो I hope की मला मिळेल 12 तारखेला. चलो आहो येत आहेत, सगळ्या लाईट्स लावते. माझी नोज पिन काही टिकत नाहीये, थोडा वेळ ठेवायचे. दोन दोन दिसतीये मी. कसा वाटतोय लुक मग?
मस्त मस्त छान. कुठे?
कुठे गेलेले नव्हते, जस्ट रिक्रिएट करत होते. आठवलं तुम्हाला हा लुक? आठवला?
जुन्या घरात केलं.
येस, जुन्या घरात आठवते नवऱ्याला. फक्त ब्लाऊज वेगळा होता आणि म्हटलं चला ते ॲक्ने पिंपल्स बघून बघून कसं तरी होत होतं ना मला स्वतःला, म्हणून म्हटलं थोडंसं स्वतःला तयार करून बघावं.
रिफ्रेश करणं गरजेचं आहे.
कसं वाटतंय?
मस्त.
तेव्हासारखी दिसतीये 2019 सारखी
काही फरकच नाही ना, सेम साडी बसते तुला.
साडी बसतीये. ब्लाऊजचं काय हे सार्केस्टिकली होतं ना, हे मुद्दाम होतं ना, खरं बोलायचं, खरं एकदम खरं बोलायचं, हे चिडवायला होतं ना.
ब्लाऊज पण बसते.
अशी किती मी जाड झाली आहे सांगा बरं. मी आता तो फोटो पण लावणार आहे जुनावाला. थोडीशी जाड झाली आहे, दंडाधिकारी झाली आहे थोडीशी. ते कसं असतं, हार्मोनल चेंजेस असतात, वय वाढतं. मला एकतर मुळात थायरॉइड आहे, आता हे ठेवते काढून, सारखं पडायला लागले, तर मग असं होणारच ना.
येस.
चला आज साडी नेसूनच स्वयंपाक करावं म्हणते. काय विचार आहे तुमचा?
गुड.
करू असंच का चेंज करू?
नाही नाही, असू दे.
ठीक आहे चला. भाकरी वांग्याचं भरीत नाही, सॉरी, भरलं वांग, रस्सा वांगलं,
खारं वांग कर.
मग मिरचीचं.
हिरवं हिरवं मस्त लागतं नाही का?
हां ठीक आहे चलो.
आहोंच्या फरमाईशनुसार खारं वांगं कसं बनवते दाखवते चला. त्या अगोदर दिवे लागण्याची वेळ आहे, छान दिवा लावून घेऊया.
Oh, I'll say Memories in my
दोन दिव्यांपैकी एक तुपाचा आणि एक तेलाचा असा लावतात असं कळालं मला कॉमेंट सेक्शनमधून, तर thanks dear. But मी इथे ना भीमसेनी कापूरसाठी हे अशा पद्धतीनं दोन दिवे लावते आणि दोन्हीही तिळाच्या तेलाचेच आहेत बरं का. मी आत्ता स्वयंपाक बनवणार, मग ॲटलिस्ट अर्धा पाऊण तास तरी त्यामध्ये जाणार, म्हणून मग आहोंनी इथे स्वतःसाठी कॉफी बनवायला घेतली आहे. जर का स्वयंपाक रेडी असताना तर आम्ही ना असं चहा कॉफी वगैरे ऑफिसमधून आल्यानंतर मी आहोंना देत नाही, डायरेक्ट जेवायला बसतो आम्ही. तर बघा <laughs> वांगं पडलं चुकून, ते घेता येत नाही आता साडीमध्ये आहे ना मी, मग थोडेसे नखरे सहन केलेच पाहिजेत. साडीला म्हणजे ब्लॅक कलरची आहे ना, मग पिठाचा हात वगैरे लागू नये म्हणून मी ॲप्रन घातलं आहे, अदरवाईज तुम्ही पाहता मी डेली नाही यूज करत. तर एकदम खारं वांगं नाही आहे बरं का, मी मिरची यूज करणार आहे त्यामध्ये, कारण मला कंप्लीट खारं वांगं नव्हतं बनवायचं, थोडंसं तिखट हवं होतं यार. मला तिखट आवडतं, मिरची मला खूप आवडते, आहो ना अजिबात आवडत नाही. हे असं एकदम आम्ही एकमेकांच्या अपोजिट आहोत. तर लसूण, खोबरं, कोथिंबीर आणि थोडासा कढीपत्ता टाकून आणि अद्रक टाकून मी त्याची पेस्ट बनवून घेतली आणि त्याचीच फोडणी देते. खूप सारा हिंग आणि हां, त्या पेस्टमध्ये मिरचीही टाकलेली होती मी ऑब्व्हियसली. तर हे अशा पद्धतीनं. आणि जर का तुम्हाला बिना मिरचीचं कंप्लीट खारं वांगं करायचं असेल ना, तर मग मिरची स्किप करू शकता तुम्ही. आणि अशा पद्धतीनं लोखंडी कढाईमध्ये आता हे वांगं एकतर मुळात मी त्यामध्ये कोथिंबीर कढीपत्ता घातली आहे पेस्टमध्ये, तर त्याचा हिरवा कलर आणि या लोखंडी कढाईमध्ये बनवल्यानंतर ते थोडंसं शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकलं ना, काळपट दिसायला लागतं हे, पण चव मात्र भन्नाट येते. आणि याच्यासोबत आता बाजरीची भाकरी.
Why is it so precious? Oh, I'll save memories in my head like Polaroids on walls.
बघा, फक्त आणि फक्त 7:30 झालेले आहेत, स्वयंपाक रेडी आहे. कारण फक्त हे वांगं आणि 4-5 भाकरी केलेल्या आहेत लिटरली मी आज, कारण भात नाही केलेला. मी ना असं ठरवते की रात्रीचा भात बंद करावा का, पण नाही हो, अगदी थोडासा का होईना पण भात खाल्ल्याशिवाय जेवण झाल्याचं फील नाही येत. हे असं लोखंडी कढाईतलं वांगं आणि याची तर्री बघा काय झालं होतं म्हणून सांगू मी तुम्हाला, खूप म्हणजे खूप टेस्टी झालं होतं. आणि याच्यासोबत आता भाजलेले शेंगदाणे तोंडी लावायला किंवा ओल्या पातीचा कांदा घ्यायचा.
चला मग आजचा दिवस आपण इथेच एंड करूया. I hope तुम्हाला आजचा हा माझा साधासा सिंपलसा स्वस्तातला लुक आणि आमचं हे साधंसं जेवण आवडलं असेल. आवडलं असेल तर नक्की या एकदा घरी टेस्ट करायला. आणि चला याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. उद्या भेटेन पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये. उद्या नाही भेटले तर परवा भेटेनच. Okay, bye, take care, love you all.